स्वतःचं आयुष्य पणाला लावून दुसऱ्या देशासाठी झटणारा एक सोलापूरकर. नाव होतं डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस. एकोणीसशे अडतीस मध्ये चीनवर जपानने आक्रमण केलं आणि चीनने भारताकडे एक विनंती केली, डॉक्टरांची गरज आहे. तेव्हा पंडित नेहरूंच्या पुढाकाराने भारतातून काही निवडक डॉक्टर चीनमध्ये पाठवण्यात आले आणि त्या वैद्यकीय मोहिमेचा मुख्य आधार ठरले सोलापूरचे डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस. फार कमी वयात त्यांनी हजारो सैनिकांचं जीवन वाचवलं. बहात्तर तास सलग ऑपरेशन करणारा, समोर युद्ध सुरू असतानाही माणुसकी न सोडणारा हा सोलापूरचा सुपुत्र चीनमध्ये देवदूत म्हणून ओळखला जाऊ लागला. फक्त बत्तीसाव्या वर्षी तिथेच चीनच्या भूमीत त्यांचा मृत्यू झाला. पण चीनने त्यांना विसरलं नाही. आजही तिथं त्यांच्या समाधीवर लोक नतमस्तक होतात. सोलापूरच्या या अभिमानास्पद स्मारकाला एकदा तरी भेट द्या. ही गोष्ट फक्त सोलापूरची नाही, ती मानवतेची आहे. अशीच विसरलेली पण गर्वाने सांगण्यासारखी गोष्ट पुन्हा उलगडूया फक्त Untold Solapurवर. आजच फॉलो करा.